अमरावती महानगरपालिकेत देशभक्तीचा अद्वितीय उत्सव साजरा करण्यात आलाय. वंदे मातरम् गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिक गायन करून राष्ट्रप्रेमाचा जयघोष केला आहे. हा कार्यक्रम देशभक्ती आणि एकात्मतेचा सुंदर संगम ठरलाय. अमरावती महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सकाळी अकरा वाजता वंदे मातरम् गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रम पार पडलाय. आयुक्त प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झालेत. सभागृहात वंदे मातरमचा निनाद होत असताना वातावरण देशभक्तीने भारावलेत.
आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की वंदे मातरम् हे केवळ गीत नसून ते आपल्या स्वातंत्र्य संग्रामाचे प्रेरणास्थान आहेत. या गीतातून राष्ट्रनिष्ठा, एकता आणि त्यागाची प्रेरणा मिळते. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पिठे, डॉक्टर मेघना वासनकर यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. सामूहिक गायनातून देशभक्तीचा संदेश देत महानगरपालिकेने नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना अधिक दृढ करण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार. आपला जे भारताच्या आपले जेव्हापासून स्वतंत्रताची लढाई सुरू होती तेव्हापासून सुप्रसिद्ध आणि सर्वांचे मनात देशभक्तीचा भाव जागृत कर करताना आपला जे वंदे मातरम गीत आहे याचे आज सात नोव्हेंबर रोजीला दीडशे वर्ष पूर्ण झाले आहे. आणि आज या गीताच्या सामूहिक वाचन जे करण्यात आलं आहे या वाचनच्या माध्यमाने मला पूर्ण विश्वास आहे की सर्वांच्या मनात देशभक्तीची भावना नक्की जागृत झाली आहे. आणि वंदे मातरम हे जे गीत आहे मला वाटतं सर्वांनी आपले लहानपणात शाळात याचं वाचन नक्की केलं आहे. आणि आज आम्हाला सर्वांना एक अवसर भेटला आहे, बहुत वर्षानंतर या गीतचं वाचन केलं आहे आणि या गीतच्या आठवण आणि आपले स्वातंत्र्याची लढाईच्या आठवण आठवण सर्वांचे सर्वांची भावना सर्वांना आठवण आली आहे. ही वन फिफ्टी वर्ष जे पूर्ण झाले, माझी एक सर्वांना अशी विनंती आहे की शासकीय कार्यालयात आज ही जे उपक्रम झाला आहे या उपक्रम तुमचे घरी, तुमच्या शेजारी, स्पेशली जर तुमचे छोटे बच्चे आहे त्यांना याची माहिती देणे फार आवश्यक आहे.
त्यांना आठवण करणे, त्यांना पण ही माहिती होणे पाहिजे की आमच्या भारतवर्ष कोणती परिस्थितीने पुढे आला आहे आणि सध्या one of the most fastest growing economies of the world अशी झाली आहे. तर काय परिस्थितीने आणि आपल्या देशाचा कसा इतिहास होता, एक वाड्यात आपण सोन्याची जिडी सोन्याची चिडिया म्हणून ओळखले जातं.